Hello guys, welcome back to our Dhiraj Mansi YouTube channel. तर आज आपण बनवूया तिळगुळ रेसिपी. तर हे घेतले तीळ, चणा डाळ, गूळ आणि शेंगदाणे. शेंगदाणे घेऊया भाजून. आणि आमच्या आई शेंगदाणे भाजताना शेंगदाणे काढून घेऊया दुसऱ्या ताटात, कारण ते सालं पण काढायचे आहेत. तीळ घेऊया भाजून. आणि तुम्ही आमची व्हिडिओ नसेल बघत तर नक्की जाऊन बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर पुन्हा गरम झालं ना, चालतंय त्याला.
Chef miss mummy तुमची.
तर तीळ झालेत भाजून.
काय?
चणा डाळ,
चणा डाळ भाजलेली चण्याची.
त्याच्यात काही घाण आहे का बघते आई.
काय नाही ग त्याला.
आणि त्याच्यात टाकूया तीळ भाजलेले
ते
आणि करूया
याच्यावर.
भाजली
मिक्स.
तर
त्याच्यात आई जायफळ किसते. शेंगदाणे साफ करून घेतले आणि त्याचा कूट करून घ्यायचा आहे म्हणून घेतलाय गूळ. तो गूळ टाकूया टोपात आणि त्याचा पाक बनवूया. हा शेंगदाण्याचा कूट पण मिक्स करूया.
थोडा चिमटीभर मीठ टाकतात ना त्याच्यात आपला काय जायफळ आहे आणि वेलची.
आता हे सगळं मिक्स केलेलं आहे, तीळ, डाळ, शेंगदाण्याचा कूट, हे सगळं आपण गुळात मिक्स करूया, गुळाच्या पाकात. थोडा थोडा करून टाकत जा आणि सगळं मिक्स करा, एकत्र व्हायला पाहिजे. करा मिक्स मिक्स मिक्स.
तर आपला सारण रेडी आहे तिळगुळांचा. त्यानंतर आम्ही <laughs> बदाम टाकायला विसरलो.
हो.
त्याच्यानंतर आईने घेतलेत बदाम किसायला
ते परत परत टाकीन.
आणि चालू केले तिळगुळ बनवायला.
ठीक आहे, लगेच आपण.
मानसी, आईच्या बघा हाताला लागलाय तिने.
तरी बिचारी काय करेल.
रक्त किती गेला आई तुझा?
चिकन.
किती पण?
चिका 1 किलो, 1
1 किलो गेलं.
1 किलो, 1 किलो <laughs> रक्त गेलं तुझं.
किलो,
1 लिटर का 1 किलो?
1 किलो गेला.
बघा तिलगुलासाठी बस तेवढं ना.
तर फायनली तिळगुळ झालेत आपले रेडी.
भाकरी घेऊन आलो.
कसे दिसत आहेत मस्त गोल गोल. तर या संक्रांतीला सो व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा.
भाकरी घेऊन आलो.
बाय.